नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior K G, senior K G. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ऍक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर दोन दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस. मिरज शहरात जनसुराज्य शक्ती मिरज शहरात जनसुराज्य शक्ती पक्षाचा झंझावात. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे गेल्या अनेक वर्षापासून निष्ठावंत असणारे, राजकीय आणि सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवलेल्या पक्षाचा झंझावात. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे गेल्या अनेक वर्षापासून निष्ठावंत असणारे, राजकीय आणि सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवलेले नेते माननीय समीर भैया मालगावे आणि मिरज महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष महादेवांना कुरणे यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राज्याचे नेते माननीय समितदादा कदम यांच्या उपस्थितीत प्रवेश केला.
यावेळी बोलताना समीर भैया म्हणाले की जनसुराज्य शक्ती पक्ष हा सर्वसामान्य हा जनसामान्यांचा पक्ष आहे. हा पक्ष सर्वधर्म समभावाने चालणारा आहे. आमचे नेते माननीय समितदादा कदम हे अत्यंत मनमिळावू, मितभाषी आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारे आहेत. त्यामुळे मी आज या पक्षात प्रवेश केला. दादांनी दाखवलेला विश्वास येणाऱ्या काळात नक्कीच सार्थ करू. आनंद पुजारी साहेब, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहरचे डॉक्टर म्हेत्रे, युवा पदाधिकारी चैतन्य कलगुटकी उपस्थित होते.